नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लागीर झालं जी ही मालिका खूप गाजली होती. लागीर झालं जी मालिकेतील कलाकार सध्या वेगवेगळ्या मालिकांमध्ये पाहायला मिळत आहे. काही कलाकार लाखात एक आमचा दादा मालिकेत दिसत आहे. नितीश चव्हाण व्यतिरिक्त टॅलेंट म्हणजेच अभिनेता महेश जाधव लाखात एक आमचा दादा मालिकेत झळकला आहे. या मालिकेत त्याने काजूची भूमिका साकारली आहे. याच काजूने म्हणजेच महेश जाधवने स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. याचा खुलासा अभिनेता किरण गायकवाडने केला आहे. गेल्या वर्षी अभिनेता महेश जाधवने व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. महेशने फलटणमध्ये स्वतःचा फूड ट्रक सुरू केला होता. त्यानंतर आता महेशने स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. या निमित्ताने लागीर झालं जी मालिकेतील भैया साहेब म्हणजेच किरण गायकवाडने सोशल मीडियावर फोटो शेअर करत शुभेच्छा दिल्या आहेत. किरण गायकवाडने इंस्टाग्राम स्टोरीवर महेश जाधवचा फोटो शेअर करत लिहिलं आहे, घर स्वतःचं आणि मालकी हक्काचं. किरणने शेअर केलेल्या फोटोमध्ये महेश हातात नेमप्लेट घेऊन उभा असलेला पाहायला मिळत आहे. महेशच्या नव्या घराच्या नेमप्लेटवर श्री स्वामी समर्थ श्री महेश जाधव 403 असं लिहिण्यात आलं आहे. या पोस्टनंतर महेशवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लागीर झालं जी ही मालिका आवडायची का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.